स्वागत आहे सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आज बघा आपण खुसखुशीत अशी बालुशाही बनवणार आहोत. अचूक प्रमाण घेऊन आणि छान अशी घरच्या घरी बालुशाही तयार करणार आहोत. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर इथे आपण हा मैदा चाळून घेतला आहे. साधारण दीड वाटी एवढा मैदा घेतला आहे मी. तुम्ही याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तर आता ह्याच वाटीने आपण साखरसुद्धा मोजून घेणार आहोत. जी वाटी किंवा कप घेतली आहे त्यानेच हे सर्व मोजून घ्यायचं आहे साहित्य. तर दीड वाटी मैद्याला मी इथे दोन वाटी साखर घेतली आहे. आता ह्या साखरेमध्ये एक वाटी पाणी टाकून आपण एक तारी पाक बनवून घेणार आहोत. आता इकडे पाक बनवायला ठेवू आणि इकडे तेलही गरम करायला ठेवणार आहोत. तर तेल गरम होते तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी या मैद्यामध्ये आपण हे दही घेतलं आहे मी. साधारण दोन तीन चम्मच एवढं ताजं दही घ्यायचं आहे आणि जास्त आंबट नाही घ्यायचं, गोड दही घ्यायचं आहे. थोडंसं एक चिमूटभर मीठ टाकायचं, कारण कोणताही गोडाचा पदार्थ मीठ टाकल्यामुळे त्याची चव जास्त वाढते. आता ह्यामध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत. तर इथे मी साजूक तुपाचा वापर करत आहे. साधारण अर्धी वाटी एवढं आपल्याला तूप लागलं आहे. तर हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर करायचा नाही पीठ भिजवायला. जे आपण तूप आणि दही टाकलं आहे त्यामध्येच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि हे पीठ भिजवता वेळेस जास्त सुद्धा मळायचं नाही, असंच आपल्याला आबडधोबड हे पीठ भिजवून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता. तर आता ह्या हातानेच थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि फोल्ड करत जायचं आहे. यामुळे काय होणार आहे, बालुशाहीला खूप छान अशा लेयर येतात आणि पाकही आतपर्यंत मुरतो आणि बालुशाही छान तळल्या पण जाते, कुठेही कच्ची राहत नाही किंवा मग अशी दिसायलाही छान दिसते.
तर आता ह्या पिठामधले छोटे छोटे असे गोळे घेऊन थोडेसे गोल करायचे आहेत आणि मध्ये असं छिद्र पाडायचं आहे. तर आता इथे मी जास्त मोठी नाही बनवत आहे बालुशाही, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी बनवू शकता. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्या सर्व बालुशाही बनवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता सर्व बालुशाही आपण बनवून घेतल्या आहेत आणि तेलही छान गरम झालेलं आहे. तर आता हे तेलामध्ये काय करायचं, एक चम्मच तूप टाकून घ्यायचं, म्हणजे बालुशाही आपण तुपात तळल्यासारखा स्वाद येतो. तर इथे हे तूप टाकून घेतल्याच्या नंतर लगेचच आपण या तेलामध्ये बालुशाही तळून घेणार आहोत. आणि इकडे पाकही तुम्ही पाहू शकता तयार होत आलेला आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर मध्यम आचेवरती ह्या सर्व बालुशाही आपण तळून घेणार आहोत. अगदी खुसखुशीत होईपर्यंत तळायच्या आहेत. इथे फुल गॅसवरती ह्या तळायच्या नाहीत, कारण मग फुल गॅसवर जर आपण बालुशाही तळली तर त्यावरून कलर बदलेल पण आतून कच्च्या राहतात, म्हणून अगदी मंद आचेवर मध्यम आचेवरती तळून घ्यायच्या आहेत. आणि तेलामध्ये टाकल्या टाकल्याही पलटायच्या नाही, यांना थोडासा ह्या तळल्याच्या नंतरच आपण हलक्या हाताने दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटी करून घेणार आहोत. तर आता ह्या पलटी करून घेऊ आपण. तुम्ही इथे पाहू शकता खूपच अशा खुसखुशीत झाल्या आहेत आणि डबलने अशा फुलल्या आहेत मस्तपैकी.
तर अजून ह्या थोडा वेळ तळून घेणार आहोत. इकडे पाकही तयार झालेला आहे. थोडासा आपण फूड कलर टाकून घेणार आहोत यामध्ये. दिसायला छान दिसतात. फूड कलर नाही टाकला तरी चालेल. तर पाक आपला मस्त एकतारी तयार झाला आहे आणि बालुशाही तुम्ही पाहू शकता किती छान अशा तळल्या आहेत. तर आता ह्या आपण हलक्या हाताने काढून घेणार आहोत. आणि लगेचच आपण ह्या पाकामध्ये टाकणार आहोत. म्हणजे छान पाक आतपर्यंत मुरतो मस्त. आता हे दोन तीन मिनिटच आपण पाकामध्ये ठेवून देणार आहोत आणि नंतर काढून लगेचच घेणार आहोत. एक दोन तीन मिनिटं झाल्याच्या नंतर आपण बालुशाही काढून घेऊ. तर ह्या झाऱ्यामध्ये ह्या काढून घेणार आहोत किंवा चाळणीमध्ये काढल्या तरी चालेल. म्हणजे जो एक्स्ट्राचा पाक आहे तो खाली निथळला जातो. तर मस्त अशा दिसत आहेत, पाहता क्षणी खाव्याशा वाटतील अशा ह्या बालुशाही तयार झाल्या आहेत. तर तुम्हाला ह्या घरच्या घरी जी बनवलेली बालुशाही आहे ती कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा आणि नवीन रेसिपीसह.